सात रस्ता येथील बंगल्यामध्ये मध्यरात्री बेकायदेशीरपणे घुसल्याने सोलापूरचे तत्कालीन पोलीस आयुक्त अशोक कामटे यांना हाताने मारहाण करून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी माजी आमदार रविकांत शंकरप्पा पाटील, वय वर्ष 68, राहणार सोरेगाव, तालुका उत्तर सोलापूर यांच्यासह इतर 7 जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आली आहे. यात हकीकत अशी की दिनांक 16/8/2007 रोजी तत्कालीन आमदार रविकांत शंकरप्पा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सात रस्ता येथील बंगल्यासमोर त्यांचे समर्थक रात्री 12 वाजण्याच्या सुमारास फटाके वाजवून जल्लोष करीत होते. त्यामुळे पेट्रोलिंग करणारे सदर बझार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रकाश भोसले, पोलीस निरीक्षक श्रीरंग कुलकर्णी, पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब कुलकर्णी त्या ठिकाणी आले. त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने रात्री फटाके वाजवू नका असे सांगत असताना वायरलेसवरून संदेश प्राप्त झाल्याने त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक शहाजी नरसुडे, पोलीस उपायुक्त लक्ष्मण भोसले व पोलीस आयुक्त अशोक कामटे हे त्या ठिकाणी आले. त्यानंतर रविकांत पाटील यांनी मी आमदार आहे, ते माझे कार्यकर्ते आहेत, त्यांना फटाके वाजवू द्या, त्यांना ताब्यात घेऊ नका असे म्हणून हरकत घेऊ लागले. त्यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेत असताना रविकांत पाटील यांनी पोलीस आयुक्त अशोक कामटे यांच्या अंगावर जाऊन धक्काबुक्की केली व जीवे ठार मारण्याची धमकी देऊन कार्यकर्त्यांना अटक करतेवेळी मज्जाव करून शासकीय कामात अडथळा निर्माण केला अशा आशयाची फिर्याद सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल केल्याने रविकांत पाटील यांच्यासह उदयशंकर पाटील, गणेश कटारे, राम खांडेकर, श्रीशैल खंदारे, मल्लीनाथ निरगुडे, सदाशिव मस्के, कल्लप्पा वाघमारे, जब्बार शेख, बाबासाहेब घुले यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तत्कालीन पोलीस निरीक्षक शहाजी नरसुडे यांनी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. सदर खटल्यामध्ये सरकारतर्फे एकूण 11 साक्षीदार तपासण्यात आला आहे. खटल्याच्या अंतिम युक्तिवादावेळी आरोपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी घटनेवेळी पोलिसांनी बेकायदेशीरपणे रविकांत पाटील यांच्या घरामध्ये मध्यरात्री प्रवेश करून गोंधळ घालून त्यांना धक्काबुक्की करून जखमी केले व ते आमदार असल्याने पोलिसांच्या बेकायदेशीर कारवाईमुळे कारवाई करतील म्हणून खोट्या आशयाची फिर्याद दिल्याचं सांगून लावण्यात आलेल्या कलमांची गृहीतके शाबित करण्यात आली नसल्याचं सांगून त्या पृष्ठार्थ मेहरबान सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे सादर केले. ते ग्राह्य धरून मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश RJ Kataria यांनी रविकांत पाटील यांच्यासह 7 जणांची निर्दोष मुक्तता केली. यात आरोपीतर्फे advocate Milind Thobade, advocate Rajkumar Matre, advocate Vikrant Phatate यांनी तर सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट प्रकाश जन्नू यांनी काम पाहिलं.